नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
श्री महालक्ष्मी महिला मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह संघाची स्थापना स्वर्गीय कैलासवासी अशोक पाटोळे यांनी गावातील महिलांच्या सबलीकरणासाठी संघाची स्थापना केली. त्यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली गेली वीस वर्ष संघाची प्रगती साधत आली असून पुढील काळात त्यांनी घालून दिलेल्या वाटेवरच वाटचाल करत संघाला बारा लाख चौसष्ट हजार दोनशे शहात्तर रुपयांचा निव्वळ नफा झाला असून सभासद एकवीस टक्के लाभांश देण्यात येणार असल्याची माहिती संघाचे उपाध्यक्ष डॉक्टर वेदा मुतालिक यांनी संघाच्या विसावी वार्षिक सभेत बोलताना दिले. इंगळी तालुका चिकोडी येथील श्री महालक्ष्मी महिला मल्टीपर्पज सोसायटीच्या वार्षिक सभेत डॉक्टर वेदा मुतालिक उपाध्यक्ष या नात्याने बोलत होत्या. या सभेच्या अध्यक्षस्थानी संघाच्या अध्यक्षा इंदिरा मोरे या होत्या. प्रारंभ उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संस्थापक कैलासवासी अशोक पाटोळे व महालक्ष्मी देवीचे फोटोपूजन व दीपप्रज्वलन करून सभेला सुरुवात करण्यात आली. यावेळी इंगली इंगळी येथील पहिली महिला पत्रकारिता अमृता पवार हिचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर मुतालिक बोलताना पुढे म्हणाल्या की पाचशे पाच सभासद असून शेअर भांडवल आठ लाख त्रेपन्न हजार पाचशे रुपये असून दोन कोटी अडुसष्ट लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांच्या ठेव संग्रहित केल्या आहेत, तर दोन कोटी तेहतीस लाख चार हजार रुपयाचे कर्ज वितरण केले आहे. संस्थेचा फंड त्रेसष्ट लाख बासष्ट हजार रुपये असल्याचे सांगितले. संघाच्या कार्यदर्शिका अनिता चौगले यांनी संघाचा विषय पत्रिके व अहवाल पत्रिकेचे वाचन केले. यावेळी संघाच्या संचालिका वैजयंता चिगरे, शीतल शिंदे, अश्विनी पाटोळे, पद्मश्री पवार, मीना माने, कस्तुरी मुरचिट्टे, राणी पवार, गौराबाई लेंडे, सुमित्रा उन्हाळे, सारिका माने, सविता कुडचे, आशा कांबळे, मारुती पवार हे उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत आशा कांबळे यांनी केले, तर सूत्रसंचालन रूपा सावंत यांनी केले, तर आभार सविता कुडचे यांनी मानले. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.